नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता दिवाळीपूर्वी केवळ पाच जिल्ह्यांतील पूरग्रस्तांनाच मिळणार मदत. अठ्ठावीस जिल्ह्यांचे पंचनामे अजूनही कलेक्टर स्तरावरच अडकलेले आहेत. मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी धक्कादायक बातमी आहे, परंतु काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता दिवाळीच्या आधीच पाच जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा केले जाणार आहेत, परंतु अठ्ठावीस जिल्ह्यांचे पंचनामे अजूनही अडकलेले आहेत. हे अठ्ठावीस जिल्हे कोणते आहेत ज्यांना या नुकसान भरपाईचे पैसे मिळणार नाहीत आणि दिवाळी आधी ज्या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पैसे मिळणार आहेत ते पाच जिल्हे कोणते आहेत, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, मागील महिन्यात राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला होता. पावसामुळे झालेल्या पुरामुळे राज्यातील तेहतीस जिल्ह्यांतील अडुसष्ट लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या अठ्ठेचाळीस लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं आहे. याच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी भरपाई देणार असं मुख्यमंत्री devendra fasanvis यांनी सांगितलं होतं. मात्र आतापर्यंत केवळ बुलढाणा, हिंगोली, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या पाच जिल्ह्यांचेच अंतिम पंचनामे अहवाल सरकारला मिळाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे उर्वरित जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत मिळणार नसल्याची स्थिती समोर आली आहे. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी करून तलाठी, मंडळाधिकारी पंचनामा अहवाल तहसीलदारांकडे पाठवत आहेत. त्यानंतर तालुक्याच्या एकत्रित अहवालावर तहसीलदार, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकाऱ्यांच्या सह्या झाल्यानंतर तो अहवाल जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांकडे पाठविला जातो. त्यांनी पीकनिहाय पडताळणी केली केल्यानंतर त्यात काही दुरुस्ती असल्यास तो अहवाल पुन्हा परत पाठवून दुरुस्त करून घेतला जाईल. दुरुस्तीनंतरचा अह-, अंतिम अहवाल जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची स्वाक्षरीनंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत विभागीय आयुक्त, कृषी आयुक्तांकडे पाठवला जाणार आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्यात शेवटच्या दहा दिवसांत बहुतेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाल्याने अनेक ठिकाणचे पंचनामे व अहवाल अंतिम व्हायला वेळ लागत नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. सोलापूर जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी एकही शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नसल्याचं सांगितलं. ते म्हणाले, प्राथमिक अंदाजानुसार सप्टेंबर महिन्यात सोलापूर जिल्ह्यातील चार लाखांहून अधिक हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. पंढरपूर व दक्षिण सोलापूर या दोन तालुक्याचे पंचनामे अहवाल आमच्याकडे आलेत. उर्वरित तालुक्यांचे अहवाल दोन दिवसात येतील. एकही बाधित शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे फक्त या पाच जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणाऱ्या दिवाळीच्या आतच हे पैसे जमा केले जातील, परंतु उर्वरित अठ्ठावीस जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना देखील लवकरच पैसे जमा केले जातील असे देखील आता इथे सांगण्यात येत आहे. अपेक्षा करतो मित्रांनो की राज्यातील सर्व शेतकऱ्यांना या नुकसान भरपाईचे पैसे मिळावेत आणि त्यांची दिवाळी गोड व्हावी. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.